आयुष्यातल्या वेगवेगळ्या मसाल्यांचा मसाले भात. रोहिणीचे नवीनच लग्न झालेले असते. तिचा नवरा आरव तिच्यावर खूप प्रेम करत असे. रोहिणीला काही स्वयंपाक बनवता येत नव्हतं. आरवच्या घरचे रोहिणीला स्वयंपाक येत नसल्याने तिचा सतत रागराग करायचे, कारण आरव आणि रोहिणीचं लव्ह मॅरेज असल्यामुळे घरचे नाराज होते. एक दिवस अशीच रोहिणी रूममध्ये बसलेली असते. बसलेले असताना तिला विचार येते की आरवसाठी आपण काहीतरी बनवावं, पण तिला काही येत नव्हतं. ती विचार करू लागते. तेवढ्यात तिला तिचा मोबाईल दिसतो. ती विचार करते की ऑनलाईन रेसिपीज बघावं. ती बघत असताना तिला मसाले भाताची रेसिपी दिसते. ती किचनमध्ये जाते आणि मसाले भात बनवू लागते. जेम तेम कसं बसं मसाले भात बनवते. तेवढ्यात आरव घरी येतो. आरवच्या हातामध्ये चायनीज दिसते. रोहिणी हे बघून खूप नाराज होते आणि आरवला बोलते की तू का आणलंयस हे? आरव बोलतो की मी दररोज हेच आणतो ना खायला. ती हे ऐकून खूप रागवते आणि आरव सोबत भांडण करू लागते. पण आरवला काही कळतच नाही, त्याला काही माहितीच नसतं की काय झालंय ते. रोहिणी नाराज होऊन रूममध्ये जाऊन बसते. आरव पाणी पिण्यासाठी किचनमध्ये जातो तर त्याला मसाले भाताचं कुकर दिसते. तिथे कुकर बघून तो विचार करू लागतो आणि त्याच्या लक्षात येते की रोहिणी का भांडण करत आहे. मग तो रोहिणीपाशी जातो आणि रोहिणीची विनवणी करू लागतो. रोहिणीला मसाले भाताबद्दल बोलतो. रोहिणी हे ऐकून खूप खुश होते. दोघेही जेवायला बसतात. रोहिणी आरवला मसाले भात वाढते आणि दोघेही खाऊ लागतात. दोघेही मसाले भाताचा एक घास खातात, पण त्या मसाले भाताला काहीच चव नसते. तो बेचव असतो. त्या दोघा जणांना हे कळते, पण ते काहीच बोलू शकत नव्हते. रोहिणी विचार करू लागते, आत्ताच आपण ह्या मसाले भातासाठी आरव सोबत भांडलेलो आहोत ना. आणि आरव विचार करू लागतो की आत्ताच रोहिणीला मनवलं आहे आपण, तिला कसं सांगू मी. मग रोहिणी पटकन उठते आणि किचनकडे जाते. किचनमध्ये जाऊन ती चायनीज आणते. आरव हे बघून जरा विचारच करू लागतो. मग रोहिणी त्याच्या समोरची मसाले भाताची प्लेट साईडला करून चायनीज ठेवते. आरव चायनीजकडे बघतो आणि रोहिणीकडे बघू लागतो. दोन मिनिट ते एकमेकांकडे बघतच राहतात आणि दोघं जण हसू लागतात.